आज तुरीला तिसरी आणि शेवटची फवारणी घेतली. माझ्या शेतात कोणते तुरीचे वाण लावलेले आहेत, त्याचबरोबर मी तिसऱ्या फवारणीमध्ये कोणती औषधं फवारलीत हे थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. माझ्या शेतापैकी हलक्या आकाराच्या जमिनीमध्ये GRG Bhima 152 लाल tur आहे. कर्नाटक कलाबुर्गी विद्यापीठाचं हे वाण आहे. त्याचबरोबर मध्यम आकाराच्या जमिनीमध्ये महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांचं फुले तृप्ती हे लाल वाण मी लावलेलं आहे. त्यानंतर भारी आकाराच्या जमिनीमध्ये परभणी कृषी विद्यापीठाचं BDN 716 हे लाल वाण मी लावलेलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांचं हे वाण आहे, BDN 716 लाल वाण आहे. आता फवारणीमध्ये कोणतं कीटकनाशक, कोणतं बुरशीनाशक आणि कोणते अन्नद्रव्य मी घेतले ते आपण जाणून घेऊयात. चला स्क्रीनवर बघा, तुम्हाला दिसत आहेत. साप बुरशीनाशक घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये कार्बनडेझिम मॅन्कोझेब हा घटक आहे. आंतरप्रवाही आणि स्पर्शजन्य बुरशीनाशकाचं एक कॉम्बिनेशन आहे. आणि आता tur काढणीला आलेली आहे किंवा शेंग भरणीची अवस्था आहे, त्यामुळं tur लवकर काढणीला येण्यासाठी हलकंच त्या ठिकाणी बुरशीनाशक वापरलं पाहिजे. आणि मी इथनं तिथनं सगळेच बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल, हे स्वस्त आणि मस्त वापरत असतो, फार महागडे मी वापरत नाही. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसते इमेबॅक्टिन बेन्झोएट हे कीटकनाशक आहे. अळीनाशक जे आहे की सध्या माझ्या तुरीवर मला शेंगांवर हिरव्या कलरची सरपटणारी उंट अळी त्या ठिकाणी दिसली होती, म्हणून इमेबॅक्टिन मी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे पाटील बायोटेकचं 1 लाख ppm असलेलं निंबोळी अर्क 10 मिलीप्रमाणे मी हे वापरलेलं आहे. याचे अनेक फायदे आहेत. पहिले म्हणजे अळी कंट्रोल होते, दुसरे म्हणजे भनकं, मावा, तुडतुडे हे कंट्रोल होतं, आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माकडं खात नाहीत, रोही, नीलगाय, जंगली जनावर याला खात नाहीत. विशेष म्हणजे आता महिला शेंगा खूप तोडून नेत आहेत भाजीसाठी, तर त्या महिलासुद्धा त्या शेंगा नेत नाहीत, कारण की ते इतकं प्रचंड त्या झाडाला त्या ठिकाणी कडू करतं. आणि हे जे पाटील बायोटेक जे आहे याला खूप चांगले रिझल्ट आहेत, मी याचा वापर आधी पण केलेला आहे. त्यानंतर आहे PDKVचं मायक्रोग्रेड फर्स्ट, जे की कडधान्य पिकांसाठी शिफारशीत आहे. यामध्ये झिंक, बोरान, आयर्न, मॉलिब्डेनम हे घटक आहेत, यामुळे नक्कीच उत्पादनात वाढ होते. आणि ती याच्यामध्ये 05234 मी आधीच घेतलेलं होतं, त्यामुळे ते याच्यामध्ये ॲड केलं नाही. अशा पद्धतीनं तिसरी फवारणी आपण कंप्लीट केलेली आहे. यावर्षी सगळ्यांच्याच तुरी ह्या जबरदस्त आलेल्या आहेत. त्यामध्ये विद्राव्य खत मी यामध्ये टाळलेलं आहे, कारण की आपण आधी घेतलेलं आहे. अनेक लोकांना तुरीमध्ये फवारणीच घेता येत नाही, कारण की तुरी खूप आल्यात, त्या लवून पडलेल्या आहेत, वाकलेल्या आहेत, त्याच्यामध्ये चालणं सुद्धा मुश्किल होतंय, त्यामुळं फवारणं इम्पॉसिबल झालेलं आहे. परंतु आमच्या दोन ओळीतलं अंतर जास्त आहे, काही हलक्या वावरातल्या शेतीमध्ये त्या ठिकाणी tur पूर्ण दोन रोमध्ये त्या पॅक झाल्याने त्यामुळे ते त्या ठिकाणी आम्हाला चालता गेलं. ज्या ज्या ठिकाणी चालता गेलं त्या त्या ठिकाणी घेतली, ज्या ठिकाणी आवळ्यातून चालताच आलं नाही त्या ठिकाणी मग फवारणीच घेता आली नाही. अशा पद्धतीनं तिसरी आणि शेवटची फवारणी आपण कंप्लीट केलेली आहे. जास्त खर्च न करता रिझल्ट ओरिएंटेड आपण काम केलेलं आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही तिसरी शेवटची फवारणी केलेली आहे का? तुमची तूर कशी आहे? यावर्षी तुरीचं पीक खूप चांगलं आहे. आपण म्हणतो ना की बुवा यावर्षी तुरीचं साल आहे, यावर्षी सोयाबीनचं साल आहे, त्या पद्धतीनं यावर्षी सोयाबीन जरी गेलेल्या असल्या तरी यावर्षी तुरीचं खूप चांगलं उत्पादन शेतकऱ्यांना होणार आहे आणि मार्केटमध्ये 8, 10, 12 हजाराचा भाव मिळो अशी अपेक्षा आपण करूयात. भावासंदर्भात पण मी लवकरच डिटेल देईल तुम्हाला. आपल्याला तूर खूप मोठ्या प्रमाणात लागते भारताला. जगाच्या पाठीवर भारत हा एकमेव देश आहे की तुरीचं उत्पादनही करतो आणि त्या ठिकाणी तुरीला वापरसुद्धा करतो. इतर ठिकाणी तुरीचा वापर होत नाही. त्यामुळं आपला तुटवडा यावेळेस मोठा असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला चांगला भाव आपल्या शेतकऱ्यांना मिळेल. शेतीमाती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. धन्यवाद. भेटत राहू, बोलत राहू.